सज्जन हो, नमस्कार. अयोध्या नगरी म्हणजे जिथे युद्ध नाही अशी नगरी म्हणजे अयोध्या. आपल्या कारसेवकांनी सुमारे 30-35 वर्षापूर्वी जो काही पराक्रम केला त्याचा परिपाक आपल्याला आता पाहायला मिळतोय आणि ती परमेश्वराची इच्छा आहे, त्यामुळे ती कोणीही अडवू शकत नाही. सज्जन हो, मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय, कारण मागल्या वर्षी मी 8 दिवस अयोध्येत राहून आलोय आणि त्यावेळी ज्या काही गोष्टी पाहिल्या आहेत आणि जो काही कामाचा वेग पाहिलेला आहे तो अद्भुत होता. नाही तर या गेल्या 70 वर्षाच्या राजवटीनी स्वातंत्र्योत्तर असणाऱ्या 70 वर्षाच्या भिकारड्या राजवटीनी आमच्या रामाच्या नगरीला एखाद्या दरिद्री खेडेगावाचं स्वरूप आणून ठेवलेलं होतं. तिथलं अयोध्येतलं रेल्वे स्टेशनसुद्धा एखाद्या अतिसामान्य रेल्वे स्टेशनसारखं होतं आणि तिथूनच जवळ असणारं 20 किलोमीटरवर अंतरावर असणारं फैजाबाद स्टेशन मोठं करून ठेवलेलं होतं. रस्ते बारीकसे होते, सगळीकडे घाण होती. खरोखर त्यावेळची अयोध्या आणि आत्ताची अयोध्या, केवढा मोठा विशाल घाट बांधलेला आहे शरयू नदीवर. आणि आता रस्ते सुद्धा जे होत आहेत ते इतके मोठे आहेत, 6 पदरी रस्ता श्रीरामाच्या मंदिरापर्यंत जाणार आहे. नुकतंच मोदींनी आत्ता विमानतळाचं उद्घाटन केलंय. त्यावेळी प्रभू रामचंद्र ज्यावेळी लंकेहून आले त्यावेळी पुष्पक विमानातून आले असतील. मग त्यावेळी कुठं धावपट्टी होती, काय होतं? पण लक्षात ठेवा की आमचा हा जो प्रवास आहे ना सगळा, आम्ही फार मागं जाऊन पाहत नाही. आमची त्यावेळी मोठी प्रगती होती. त्यावेळी विमान होतं म्हणजे धावपट्टी असणार, विमान उतरण्यासाठी व्यवस्था असणार. कारण आमच्या वेदामध्ये, अथर्व वेदामध्ये विमानांची जवळजवळ 43 डिझाईन्स दाखवलेली आहेत. आणि रामाचा काळ हा वेदांचा काळ आहे. म्हणून लक्षात ठेवा, जरी विमान रावणाकडं होतं तरी रामाकडे अशी संपत्ती होती, अशी अयोध्या होती की जिथं ते आलेलं विमान उतरू शकेल अशी व्यवस्था होती. आज उत्तर प्रदेश गव्हर्नमेंटनी, योगीजींनी, किंबहुना सगळ्याच रामभक्तांनी मनावर घेतलंय आणि त्यामुळे अयोध्येतली जुनी सगळी घरं जी होती त्यांना संपूर्ण नुकसान भरपाई देऊन जुनी घरं पाडून सगळी नवीन घरं झाली. खूप मोठे मोठे रस्ते झालेत. आता तिथं एअरपोर्ट झाला आहे, महर्षी वाल्मिकी एअरपोर्ट झाला आहे. आता अयोध्येचं स्टेशनसुद्धा फार छान उत्तम अशा प्रकारचं स्टेशन झालेलं आहे आणि अजून मोठं होतं आहे. सज्जन हो, आणखीन वर्षा दोन वर्षांनी, 2-3 वर्षांनी अशी गोष्ट होईल की आमच्या भारतातलं सर्वोत्कृष्ट दर्शनीय, रमणीय, प्रेक्षणीय असं स्थळ म्हणजे अयोध्या होईल. म्हणून सांगतो की आम्ही सर्वांनी आमच्या धर्माचा, आमच्या रामचरित्राचा आणि आमच्या सगळ्यात चांगल्या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार करणं अत्यावश्यक आहे. प्रभू रामचंद्रांचं आपण गुणावलोकन पाहतो आहोत, गुणवर्णन पाहतो आहोत. प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण दोघेही जण विश्वामित्रांच्या बरोबर गेलेत. यज्ञरक्षणाच्या ज्या बाकीच्या गोष्टी होत्या त्या त्राटका मारली, मारीच, सुबाहू यांच्यावरही बाणांची वृष्टी केली. ती गोष्ट आपल्याला माहिती आहे. यज्ञाचं संरक्षणही झालं. पण हे निमित्त होतं. विश्वामित्रांनी या काळामध्ये प्रभू रामचंद्रांना अनेक शस्त्रास्त्रांची दीक्षा दिलेली आहे.
सज्जन माणसं यासाठी लागतात. अहिल्येचा उद्धार केलाय. प्रभू रामचंद्र म्हणतायत, मी ती स्त्री आहे, शिलारूप झालेली आहे, तरीसुद्धा ती स्त्री आहे, परस्त्री आहे, मी तिला स्पर्श कसा करू, मी पाय नाही लावणार. विश्वामित्र सांगतायत, रामा मी सांगतो म्हणून तसं कर. पण प्रभू रामचंद्रांनी आपलं पाऊल आहे ते इतक्या जवळ नेलेलं आहे, पण स्पर्श केलेला नाही. रामचरित्रातलं गुण जे आहेत ते यासाठी बघायचे आहेत. दगडाची परस्त्री असली तरी सुद्धा तिला स्पर्श नाही केलेला. आत्ताच्या मुलांच्या लक्षात यायला पाहिजे, ती दगडाची आहे, शिलारूप झालेली आहे. पण त्याचवेळी वाऱ्याची झुळूक आली आणि त्यांच्या पदरज कणांची धूळ जी आहे ती त्या अहिल्येच्या शिळेवर पडली आणि अहिल्येचा उद्धार झाला. सज्जन हो, प्रभू रामचंद्रांचं चरित्र यासाठी पाहायचं आहे. स्वयंवराची कुंकुमपत्रिका विश्वामित्रांना आली ती. जनकाला काही माहिती नव्हतं की राम आणि लक्ष्मण इथं आलेले आहेत, पण ऋषी जे असतात ते द्रष्टे असतात, त्यांना भूत भविष्य पूर्णपणे माहिती असतं. विश्वामित्र म्हणतायत रामाला, रामा मिथिलेत येतोस का? राम त्यावेळी एवढंच म्हणतोय की आपली आज्ञा आम्ही मानणार, आपण कुठे न्याल तिथे आम्ही येणार. गुरूंबद्दल केवढा विश्वास आहे. आणि मिथिलेत राम लक्ष्मण आणि विश्वामित्र येतात. विश्वामित्रांचं स्वागत तर होतंच, पण जनक राजा, विदेह नगरीचा राजा जनक जो आहे हा सुद्धा खूप अध्यात्मज्ञानी इतका आहे.
की व्यासांनी सुद्धा आपल्या पुत्राला शुकाचार्यांना काही प्रश्नांची उत्तरं मिळण्याकरता जनकाकडे पाठवलं होतं. जनकाला सुद्धा रामाकडं पाहिल्यानंतर लगेच लक्षात आलंय की ही व्यक्ती काहीतरी वेगळी आहे. कारण अंगलक्षणं जी असतात ना, त्याच्यावरून खूप काही गोष्टी कळतात. प्रभू रामचंद्र आजानुबाहू होते. त्यांचे बाहू, त्यांची बोटं हाताची ही गुडघ्यापर्यंत लागत होती. आजानुबाहू असे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण हे काही राजवाड्यात राहिले नाही आहेत, बाहेरच्या पर्णकुटीत राहिले, कारण ते ऋषींच्या बरोबर आले ते. आणि त्याच वेळी जानकी ही बागेमध्ये फुलं वेचण्याकरता आली, ती दोघांची नजरानजर झालेली. आणि इथेच जानकीला वाटतंय, भूमिकन्या आहे ती, तिला वाटतंय की माझं आकाशाबरोबर नातं जोडलं जाऊ दे. आकाशतत्व म्हणजे नीलवर्णाचा प्रभू रामचंद्र आहे आणि जानकी ही भूमीस्वरूपी भूमिकन्या आहे. ही दोन्ही महत्तत्व जर एक झाली तर आपोआपच आकाश आणि जमीन या दोघांचं उत्तम अशा प्रकारचं नातं झालं तर जमिनीवर राहणारी सुद्धा मंडळी आहेत ती धन्य होऊन जातात. मग स्वयंवर झालं, आपल्याला माहिती आहे, ती सगळी कथा माहिती आहे. ते शिवधनुष्य आणून ठेवलं गेलं, घोषणा झाली. मग त्यानंतर पुढच्या अनेक राजांनी प्रयत्न केला वगैरे वगैरे. पण या सगळ्यामध्ये एक लक्षात घ्यायचं की ज्यावेळी प्रभू रामचंद्रांना विश्वामित्रांनी आदेश दिला, रामा आता तू पुढे हो, त्यांनी पहिल्यांदा विश्वामित्रांना नमस्कार केलाय, राजा जनकाला दुरूनच नमस्कार केलाय, सगळ्या सभेला वंदन केलंय, त्या धनुष्याला सुद्धा नमस्कार केलाय, त्याला एक प्रदक्षिणा घातली आहे आणि मग त्या प्रत्यंचा लावण्यासाठी त्या धनुष्य लीलया उचललेला आहे. नमस्कार काय करू शकतो एवढी गोष्ट आपण लक्षात घ्या. वाकायची थोडी सवय ठेवली ना की समोरच्या प्रबळ व्यक्तीला सुद्धा आपण वाकवू शकतो, एवढं सामर्थ्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. मग पुढे आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे. गदिमांचे शब्द अगदी अप्रतिम आहेत, आपण ते ऐकतोही. स्वयंवर झालं, लग्न ठरलं, अयोध्येत कुंकुमपत्रिका गेली, अयोध्येहून राजा दशरथ आलाय, बाकी सगळी जणं आली आहेत आणि विवाह सोहळा संपन्न झालाय. त्यावेळी राम म्हणतोय की वरमाला घालायची आहे आणि राम तर उंच आहे आणि सीता थोडीशी बुटकी आहे. पण हल्ली जो काही प्रकार करतात म्हणजे आमच्या धर्माचं किंवा आमच्या संस्कारांचं विडंबन करण्याचा जो प्रयोग चालू आहे या डाव्या लोकांचा, सिनेमात करतात आणि तशीच माणसं त्या वधूला काय उचलतात, वराला काय उचलतात आणि आपल्या संपूर्ण कार्याचं गलिच्छ रूप करून टाकतात. म्हणून सज्जन हो, लक्षात ठेवा, कार्य करा ते आपल्या कुलपुरोहितांना विचारून करा, आपल्या चांगल्या गोष्टी पाहून करा, सिनेमा पाहून कार्य करू नका. एवढंच माझं विनवणं आहे. आपण असाच गुणक्रम पाहत राहूया. धन्यवाद.